मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे सहाव्यांदा उपोषणाला बसले आहेत. त्यांच्याकडे राज्य सरकार दुर्लक्ष केल्यास पंधरा सप्टेंबर रोजी सोलापुरात होणाऱ्या वचनपूर्ती सोहळा उधळून लावण्याचा इशारा सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी गुरुवारी दिला होता. मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय मार्गी लावूनच सोलापुरात यावं, अन्यथा सकल मराठा समाज ॲक्शन मोडमध्ये येईल असं माऊली पवार यांनी सांगितलं होतं.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. अजूनही सरकारनं योग्य तो मार्ग काढण्यासाठी हैदराबाद गॅझेट असेल, मुंबई गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल, आमच्यावर दाखल झालेले गुन्हे असतील, याच्यावर सन्माननीय तोडगा काढल्याशिवाय सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या प्रचार व प्रसारासाठी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत. जर मनोज जरांगे पाटलांचं उपोषण योग्य तो सकारात्मक मार्ग न काढता जर तुम्ही सोलापुरात पाऊल ठेवाल तर मुख्यमंत्री साहेब याद राखा, लाडक्या बहिणी लाडका भाऊ संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांसाठी हा कार्यक्रम उधळून लावतील आणि तुम्ही सोलापूर जिल्ह्यात तुम्हाला ही सकल मराठा बांधव पाय ठेवू देणार नाहीत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम उधळून लावण्याचा सकल मराठा समाजाच्या इशाऱ्यावर मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झालाय. इशारे देणारे मुख्यमंत्र्यांना पाय ठेवू देत नाहीत, त्यांचा पाय शरीरावर राहतो की ते पाहू, अशा शब्दात मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी माऊली पवार यांना ठणकावले आहे.
मराठा समन्वयक माऊली पवार जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवत आहेत, लोकसभेत घेतलेलं टेंडर अजूनसुद्धा विधानसभेपर्यंत न्यायचं आहे, या दृष्टिकोनातून ते काल सांगत होते की राज्याचे मुख्यमंत्री सोलापुरात येत आहेत, त्यांना आम्ही पाऊल ठेवू देणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे काय आहेत, त्यांना कोण रोखू शकतंय हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे. त्यांचा पाय नाही ठेवू देणारे त्यांचा पाय जागेवर राहील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवणारे, महाविकास आघाडीचे चार टाळके सोबत घेऊन स्वतःला मराठा नेता समजणारे यांनी स्वतः समजून घ्यावं की यांना कुठेही अटक करू नका, तर यांना गर्दीमध्ये मोकळं सोडा, मग कळेल की राज्याच्या मुख्यमंत्र्याची ताकद काय आणि आपण काय. कारण आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी बोलल्याशिवाय आणि ते बोलत असताना जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय तुमचं दुकान उघडत नाही हे आम्हाला माहीत आहे. मनोज दादांचं नाव घेतलं तर मराठा बांधवाला असं वाटतं की माझ्यासाठी बोलतोय, पण हे माझ्यासाठी बोलणं नाही तर स्वतःची दुकानदारी चालवण्यासाठी माऊली पवारनी केलेलं वक्तव्य आहे. कारण आत्ताच या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडून चार कोटीचं टेंडर घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. मी जाहीर सांगू शकतो कुठल्या नावाने घेतले.
याच शहर उत्तरच्या आमदारांचे पाय धरून कशा पद्धतीनं बायकोला स्वतःच्या त्यांच्या संस्थेत कामाला लावण्याकरता विनवण्या केल्या आणि मराठा समाजाचा मी नेता आहे, मग मला काहीतरी केलात तर समाजाची मतं तुम्हाला मिळतील, अशा पद्धतीचं वातावरण तयार करून सो फायदा घेणाऱ्यांनी एकनाथजी शिंदे साहेबांवर बोलण्याची ताकद दाखवू नये. आपण काय आहोत आपल्या लायकीत राहून बोलावं, कारण आपल्यासोबत असलेली माणसं ही कधी निघून जातील आणि आपण कधी उघडे पडाल हे लक्षात येणार नाही. कारण आपल्याला असं वाटतंय की हा समाजाची भूमिका, ही समाजाची भूमिका नाही.
ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसले आहेत. त्या उपोषणाचा चौथा दिवस सुरू आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीचा विचार न करता हे दोन्ही गट आमनेसामने आल्यानं मराठा समाजामध्ये एक चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे.